नमस्कार, MAVAL 24 तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यामधून हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर आणि मोरया प्रतिष्ठान यांच्या वतीनं 10 टेम्पो आणि पिकअप भरून अन्न पाणी हे मुंबईकडे रवाना होत आहे. मागील 3 दिवसापासून मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मनोजदादा जरांगे पाटील हे आमरण उपोषणाला बसलेले आहेत. 29 ऑगस्ट 2025 रोजी मराठे लाखो करोडोच्या संख्येने मुंबईमध्ये गेलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांना ज्या काही अन्न, वस्त्र, निवारा ह्या सुविधा पाहिजेत, या सुविधापासून त्यांची गैरसोय होत आहे आणि मावळमधनं अनेक दानशूर व्यक्ती एकत्रित आलेले आहेत. पण प्रथम हॉटेल शिवराजच्या वतीनं जर आपण पाहिलं, कोरोना काळ असन किंवा पूर असन किंवा नैसर्गिक आपत्ती असन, तर मराठा आरक्षणाच्या वेळेस आपलेच बांधव लढत आहेत. त्यासाठी गेल्या वर्षी पण त्यांच्याकडनं नाश्ता आणि जेवणाची सोय करण्यात आली होती. पण आता मुंबईची कोंडी झालेली आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बांधव पोचलेले आहेत. त्यांची उपासमार झाली नाही पाहिजे आणि जे मराठी लढतायत त्यांना रसद पोचवणे ही सामाजिक जबाबदारी झालेली आहे. तर प्रत्यक्षात या ठिकाणी हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर आहेत. आम्ही त्यांच्याकडनं जाणून घेणार. काय सांगाल दादा, एकूण 10 टेम्पो भरून रसद ही मुंबईकडे निघालेली आहे आणि सर्वांना उत्सुकता आहे. तर आता मोरया प्रतिष्ठानचे जे संस्थापक आहेत, वडगाव नगर पंचायतीचे प्रथम लोकनियुक्त माजी आदर्श नगराध्यक्ष मयूरदादा पण आलेले आहेत आणि काय सांगाल?
आज आम्ही मुंबईत आझाद मैदान येथे जात आहोत. त्यात आम्ही 28,000 पाण्याची बॉटल असेल, जवळजवळ 7,000-7,500 भाकरी असेल, शेंगदाणा चटणी असेल, फरसाण असेल, भेळ असेल, ब्लँकेट असेल, तसंच कोरडा शिदोरी त्यामध्ये असेल, तांदूळ असेल, मसाले, कडधान्य, की जेणेकरून आपले मराठी बांधव आझाद मैदानात उपाशी राहू नये. ते आमच्या मावळ तालुक्याच्या वतीने, तसेच मोरया महिला प्रतिष्ठान, शिवराज ग्रुप, शिवराज हॉटेलच्या वतीने, समस्त वडगावकर नागरिक तसेच ब्राह्मणवाडी ग्रामस्थ, साते ग्रामस्थ यांच्या वतीने फुलनाय फुलाची पाकळी आपण आपल्या जातीसाठी काहीतरी केलं पाहिजे या हेतूने आम्ही संपूर्ण 10 गाड्या भरून जात आहोत. त्यातील आपल्या तालुक्यातले एक उद्योजक आहेत की त्यांनी नाव न सांगण्याच्या अटीवरती आपल्याला सुमारे 1000 बिस्लरीचे बॉक्स म्हणजे 12,000 बिस्लरी बॉटल हे नाव न सांगण्याच्या उद्देशाने दिले. म्हणजे आपल्या तालुक्यात पण असे दानशूर व्यक्तिमत्व आहेत की आपल्याला मदत करण्यासाठी तेही पुढे येतात. तसंच आम्हालाही सांगणं आहे की तालुक्यात आपल्या भरपूर असे दानशूर व्यक्तिमत्व आहेत मराठे, की जिल्हा परिषद सदस्य, भावी भावी पंचायत समिती सदस्य, आपण आपल्या जातीसाठी काहीतरी केलं पाहिजे. नुसतं पक्ष पक्ष करून आता आम्ही बी पक्षात आहोत, पण जेणेकरून आपणही जातीसाठी काहीतरी केलं पाहिजे. आपणही त्या एका उद्योजकाचा आदर्श घेऊन आपणही आपल्या जातीसाठी, मराठी बांधवासाठी काहीतरी मदत केली पाहिजे.
दादा, काय सांगाल, एकूण 10 पिकअप आहेत, ह्या मुंबईला पोहोचवलं जाणार आहे, त्याचं जे तुम्ही मॅनेजमेंट कसं केलेलं आहे?
आता हे मॅनेजमेंट काल आम्ही परवा दिवशी प्रथमतः आझाद मैदान या ठिकाणी गेलो जरांगे साहेबांच्या सभेच्या ठिकाणी, की त्यावेळी तिथली परिस्थिती पाहिली की त्यावेळी संपूर्ण तिथं चिखल, रेल्वेने गेलो, रेल्वेने गेल्यावरती समोरचे जे 24 तास जे स्टॉल चालू असतात ते संपूर्ण स्टॉल बंद, तेथील असणारे हॉटेल, छोट्या मोठ्या कॅन्टीन, पानटपऱ्या, मेडिकल, सरकारी टॉयलेट हे सर्व बंद केलेलं होतं की जेणेकरून या मराठ्यांना काही तिथे खायला भेटलं नाही पाहिजे आणि लवकर कंटाळून जातील. आम्हाला सरकारला एवढंच सांगणं आहे की मराठे पण एवढे पण काही हे नाही आहेत की जेणेकरून आमच्या मावळ तालुका महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी आज मराठ्यांनी एवढं तिथं मदत पोच केली आणि अजूनही करत राहतील की लोकांसाठी तिथं संडासलाही पाण्याच्या बॉटल आणि आंघोळीलाही मराठे बिसलरीनेच आंघोळ करतील, एवढं सरकारने लक्षात ठेवलं पाहिजे.
ज्यावेळेस फडणवीस साहेब हे सत्तेत नसतात तेव्हा सांगतात की आरक्षण देता येतं आणि सत्तेत आल्यानंतर कायद्याची भाषा बोलतात, यावर काय सांगतात?
आता यावर आता पहिल्या वेळी मागच्या मोर्च्या वेळी उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते, त्यावेळी फडणवीस साहेब म्हणत होते की उद्धव ठाकरे हे देत नाही, आरक्षण देत नाही. आता उद्धव ठाकरे सत्तेत नाही की त्यामुळे आता शिंदे गट आहेत, अजितदादा गट असेल, स्वतः फडणवीस साहेब मुख्यमंत्री, आता आरक्षण तुमच्याच हातात आहे. आता केंद्रातही सत्ता तुमची आहे, राज्यातही तुमची आहेत आणि 70% महाराष्ट्रात असेल, भारतात असेल की संपूर्ण सत्ता भाजपचीच आहे. आता आरक्षण तुमच्याच हातात. ज्यावेळी कर्नाटक सरकार हैदराबाद गॅजेट असेल त्यांना आरक्षण भेटतंय, तर आपल्या महाराष्ट्राला मराठी समाजाला का आरक्षण भेटत नाही?
तुम्ही शिवराज ग्रुप, शिवराज हॉटेल आणि मोरया प्रतिष्ठान या ते एकत्रित येऊन बऱ्याचशा म्हणजे एकूण भाकरी जी आहेत भाकरी बनवण्याचं नियोजन केलं. आता तुम्ही चटणी पण बनवलेली आहे, तर काही जणांना आव्हान केल्यानंतर काहींनी तुमच्याकडे मदत पण पोचवली, त्यावर काय सांगा?
आता काही जणांनी आव्हान केल्यानंतर काल आम्ही आव्हान केल्यानंतर मदत आता उशिरा झाला, 11 वाजता निघणार होतो की काही जणांच्या भाकरी असेल, बिसलरी बॉक्स असेल, फळं असेल, ते म्हणतात 10-15 मिनिटं अजून अर्धा तास थांबा की आम्ही मदत करू येतो, मग ती एकाच वेळी संपूर्ण होईल. आणि इथून पुढेही आम्ही आव्हान करतो मावळ तालुक्यातील व्यक्तींना, वडगावकरांना की जी आपली फुलनाई फुलाची पाकळी असेल, मराठा समाज आहे, मावळ तालुका संघ, मोरया महिला प्रतिष्ठान असेल, शिवराज ग्रुप असेल, यांच्याकडे जरी आणून दिली तरी ते सुपूर्द करतील. आपण स्वतःही जरांगे साहेबांना पाठिंबा देण्यासाठी गेले तरी आपणही नेऊ शकता. जेवढे सडळ हाताने मदत होईल तेवढी मावळ तालुक्याच्या वतीने करावी.
तर गेल्या अनेक वर्षापासून पूर असेल किंवा आपत्ती असेल किंवा कोरोना असेल, मराठा आरक्षण असेल, कायमच तुम्ही मदतीचा हात पुढे करताय, त्याबद्दल काय सांगाल?
आपण आता समाजासाठी काहीतरी देणे लागतो. त्याच्यात मराठ्यांचे दैवत मनोज जरांगे साहेब आज तिसरा दिवस, 3 दिवस झाले त्यांनी अन्न पाणी सर्व त्याग केलेला आहे. त्यांच्यासाठी आपण फुलनाई फुलाची पाकळी आपल्या वतीने, आपल्या कुटुंबाच्या वतीने, शहराच्या वतीने, तालुक्याच्या वतीने काहीतरी केली पाहिजे आणि संपूर्ण महाराष्ट्रकरांनी त्यांना पाठिंबा दिला आहे आणि आपणही त्यांना पाठिंबा देतोय.
वडगाव नगरपंचायतीचे कार्यक्षम माजी नगराध्यक्ष मयूर दादा आहेत. दादा, काय सांगाल?
आता आपण सगळ्यांनी आपली जी तयारी झाली आहे ती पाहिलेलीच आहे. खरं तर अतिशय कमी काळामध्ये जसं समजलं की त्या ठिकाणी अन्न पुरवठा केला पाहिजे किंवा पाणी पुरवठा केला पाहिजे. आपल्या वडगावसारख्या शहरा ठिकाणी आजूबाजूच्या परिसर ब्राह्मणवाडी, साते मोहितेवाडी ही गावं असतील, या ठिकाणी आम्ही शिवराज ग्रुपच्या माध्यमातून बातमी पोहोचवल्यानंतर ग्रामस्थांनी स्वतःहून या ठिकाणी नाव न घेण्याच्या अटीवरती बरंचसं जीवनावश्यक वस्तू आणून दिलेल्या आहेत आणि मावळ तालुक्यातील जनतेचं कौतुक करावं तेवढं कमीच आहे, कारण शेवटी गरीब माणूसच गरीब माणसाच्या मदतीला धावून जातो. मराठा आरक्षण जे ज्या उद्देशावरती उभं झालेलं आहे तो उद्देश म्हणजे आज मराठी समाज मागासलेला झालेला आहे, गरीब झालेला आहे आणि त्याला कुठेतरी न्याय मिळावा या हेतूने हे आंदोलन जरांगे पाटलासारख्या गरिबांनीच चालू केलेलं आहे. आपण बघाल की जरांगे पाटलाचं घर कसं आहे आणि किंवा त्यांचं राहणीमान कसं आहे आणि अशा माणसाने हे आंदोलन केलं. जसं म्हणजे आपण म्हणतो की ग्राउंड लेवलचा जो माणूस असतो तो कसा असला पाहिजे, त्याचं नेतृत्व काय असलं पाहिजे, त्या माणसाने आज हे मोठं आंदोलन उभं केलं आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी गोरगरीब जनता पुढे आलेली आहे. त्याचा विशेष आम्हाला कौतुक वाटतं. आज पाहतो आम्ही की आम्ही या ठिकाणी मदत म्हणून भाकरी चटणी तयार करायला घेतली होती, पण ती तयार करता करता ते सोडून अनेक दानशूर व्यक्ती मावळमध्ये अशा आहेत की त्यांनी नाव न घेण्याच्या अटीवरती खूप सारा जीवनावश्यक वस्तू इथं आणून दिल्या आणि मुंबईला तुम्ही जात आहात या आमच्या समाज बांधवांना तिथं पोहोच करा. जरी कमी पडलं तरी पूर्ण मावळ तालुका पुन्हा एकदा सगळं मटेरियल आपल्यासाठी उपलब्ध करून देईल. आता आपण परिस्थिती जर तिथं म्हणजे मीडियाच्या माध्यमातून पाहिली तर अशी परिस्थिती की आता अन्न पुरवठा वाढत चाललेला आहे आणि त्याच्यामुळं आपल्याला आता थोडं एक नियोजन करायला लागेल पुढच्या काही दिवसांमध्ये. जर आंदोलन लांबलं तर त्या एकाच दिवशी सगळं अन्न पुरवठा न करता टप्प्याटप्प्याने आपल्याला ते एक वेळापत्रक त्यांनी तिकडून जसं येईल त्या पद्धतीने आपल्याला अन्न पुरवठा करावा लागणार आहे. कारण शेवटी मुखी लागणं हे पण अन्न हे मुखी लागणं, वाया न जाणं हे पण महत्त्वाचं आहे. आज आताच काही समाज बांधव त्या ठिकाणून आले, त्यांनी सांगितलं की पोलीस अन्न पदार्थाच्या गाड्या पुढे जाऊन देत नाही. ही अतिशय निंदनीय गोष्ट आहे. कारण तुम्ही जर या मराठा आंदोलकांच्या तोंडातला घास जर तुम्ही लांबवत असाल किंवा काढून घेत असाल तर त्याच्यासारखं दुसरं मोठं पाप नाही. याला कुठेतरी तुम्हाला सामोरं जावं लागेल. माझी महाराष्ट्र शासनाला विनंती आहे, प्रशासनाकडून अशा पद्धतीचं काम करून घेऊ नका. आम्ही कुठलेही नियम न तोडता त्या ठिकाणी जरांगे पाटलांनी आंदोलन उभं केलेलं आहे आणि कोणत्याही परिस्थितीत त्याला गालबोट लागू नये हे प्रशासनाचं देखील काम आहे. तुम्ही अशा पद्धतीने जर अन्नपदार्थाच्या गाड्या अडवून ठेवत असाल किंवा त्यांची दिशाभूल करणार असाल तर ते कदापित खपवून घेतलं जाणार नाही. हे आम्ही जे अन्नपदार्थ ह्या मावळमधल्या ग्रामीण भागातून घेऊन चाललो आहोत ते त्या ठिकाणी पोच केल्याशिवाय राहणार नाही, अशी या माध्यमातून विनंती करतो.
शिवराज हॉटेलचे मालक अतुल वायकर आणि शिवराज पॅलेस जांभूळ फाटा या ठिकाणून 10 पिकअप टेम्पो या ठिकाणी भरलेले आहेत आणि काही वेळात या ठिकाणी हे मुंबईकडे जाणार आहेत. तर ज्या वेळेस ही रसद पाठवत आहे त्यावेळेस ब्राह्मणवाडी आहे, वडगाव आहे, अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. तर त्या जे चालक आहेत, आम्ही चालक यांच्याकडनंही जाणून घेणार आहे. जे चालकांच्या वतीने पिकअप वगैरे उपलब्ध झालेली, काय सांगाल, काय नाव तुमचं?
मी विशाल रवींद्र बोराडे. तर आमचे दाजी अतुल शेठ वायकर यांनी या संपूर्ण मराठा समाजासाठी जे काही अनुदान केले त्याच्याबद्दल गाड्यांची त्यांनी उलट गाड्यांची व्यवस्थापन केलेली आहे. जवळजवळ 10 ते 12 गाड्या ह्या भरून चालवले ते.
काय सांगाल, रसद आता मुंबईकडे निघाली.
आता आम्ही ना 10 गाड्या घेऊन अतुल शेठ वायकर यांच्या मार्फत आणि मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं संपूर्ण मावळ तालुक्याच्या वतीनं जी काही फुलनाई पुलाची पाकळ्या आहे ती मदत घेऊन आम्ही आता मुंबईच्या दिशेने निघालो आहे.
उद्योजक विकास सातकर आहेत, काय सांगाल, अतुल दादांनी पुढाकार घेतला, हाकेला ओ देत सर्वाधिक मदत ही अतुल वायकर यांच्या वतीनं जमा करण्यात आलेली आहे आणि समाजाकडनं जशी भेटेल तशी मदत, मग त्याच्यामध्ये भाकरी करणं असेल, भाकरी करून घेणं असेल, त्यामध्ये मदत घेऊन आज ही रसद निघाली, त्याबद्दल काय सांगाल?
आमचे परमित्र त्यांचं एकच म्हणणे आहे, जे आपण जे नेतोय ते काम नाही, आमचं कर्तव्य आहे. आम्ही काहीतरी समाजाला देणं लागतो, म्हणजे फुल ना फुलाची पाकळी ते देतात आणि असे बहुसंख्य उपक्रम आहेत आणि ज्या काही गोष्टी ते आहे आम्ही करतोच मराठा समाजासाठी आणि इथून पुढे करतच राहणार हे बस.
तर आता प्रत्यक्षात ज्या पिकअप टेम्पो जे आहेत, जे या ठिकाणी अन्न आहे, त्यामध्ये बिस्किट आहेत, पाणी आहेत, भाकरी आहेत, चटणी आहे, ब्लँकेट आहेत आणि जे जीवनावश्यक वस्तू आहेत या ठिकाणी सर्व पिकअपमध्ये भरलेले आहेत आणि हे आता काही वेळातच मुंबईकडे या ठिकाणी निघणार आहेत. मदत नव्हे कर्तव्य, अन्नदान वाटप, या पाण्याच्या बॉटल आहेत हे भरलेले. यानंतर जे कोरडा शिदा जो आहे, राजगिरा लाडू असेल, फरसाण, बिस्किट, म्हणजे जे काही आहे आपल्या मराठा बांधवांना त्या ठिकाणी कुठलीही गैरसोय होऊ नये या उद्देशाने पाणी आणि जे कोरडा शिदा आहे त्यामध्ये अन्न आहेत काही ठिकाणी. तर हे सर्व पिकअप ह्या काही पाण्याच्या बॉटलनी फुल झालेले आहेत आणि पावसामुळे भिजू नये याची काळजी घेत सर्व गाड्यांमध्ये पॅक करण्यात आलेलं आहे.
कुठे निघालात, काय सांगाल? तर या ठिकाणी चालक वगैरे आहेत आणि सर्व गाड्या आता काही वेळात या ठिकाणी गाड्या एकामागे एक निघणार आहेत आणि प्रत्यक्षात कार्यकर्ते पण त्या ठिकाणी उपस्थित राहून. हा, काय सांगाल बाबा, मदत ही मुंबईकडे जाते?
वडगाव मावळ ब्राह्मणवाडी इथून मुंबईला चालली. आमचे बजरंगी दादा बसले तिथं उपासनाला, खाण्यापिण्याची सोय होत नाही. त्यातर्फे मावळ तालुक्यामध्ये लोकांनी घरी घरी भाकरी गोळा करून सगळे गावचे पुढारी लोक मुंबईला येत आहेत.
तर या ठिकाणी सर्व गर्दी झालेली आहे आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही या जी घोषणा आहेत. आणि मुंबईमध्ये कितीही सरकारने कोंडी केली तर ती कोंडी मोडण्याचं काम मराठेच करणार आहेत. इतिहास हा लढवय्यांचा आहे, आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाहीत. आणि मनोज जरांगे पाटील यांचा उपोषणाचा आज तिसरा दिवस आहे आणि तिसरा दिवस असून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामधनं लाखो करोडो मराठे हे मुंबईमध्ये दाखल झालेले आहेत. तर आता या ठिकाणी या पिकअप टेम्पो जे आहे, काय सांगाल, काय नाव तुमचं?
मराठा सकल महासंघाची जी ही आज उपोषणाची तयारी जरांगे पाटलांची चालू आहे आणि त्या अनुषंगाने प्रशासनाने असंवेदनशीलता न दाखवता संवेदनशीलता दाखवावी आणि सामाजिक हिताचं काहीतरी काम खऱ्या अर्थानं प्रशासनाने करावं अशीच या माध्यमातून मी आपणास विनंती करू इच्छितो.
या ठिकाणी योग्य नियोजन करण्यात आलेलं आहे. हॉटेल शिवराजचे मालक अतुल वायकर, शिवराज पॅलेस जांभूळ फाटा या ठिकाणी सर्व सकल मराठा बांधव एकवटलेले आहेत आणि ही मदत आता मुंबईच्या दिशेने निघालेली आहे.